म्हण.
शिवा.
बबन.
बबन.
ह्यो माझो बबन आहे, चिवा बिवा कोण नाही, बबन नाही.
ए शिवा. नाही, शिवा शिवा.
मी सांगन तात नाव ठेवायच्या बबन.
पप्पा एक
बबन बघ.
छाप आला.
आले वेले ले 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 ले, बबन बबन. ए बबन बबन, ए उची नुची पुची दिली आचू चू चूची इंग्लिश बोलायची लल्ली माझो पप्पूलो.
तर मंडळीनो, आज होणार हा आपल्या मांजराचं नामकरण.
हा
पप्पा ह्या उड्या उडी बिडी मारतात. हॅकर हा हॅकर.
हे कर का तो आपाटलो पोर माझो. हो थांब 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 थांब.
हे का सवय नाही खांद्यावरची.
हे बघ, हे तो दादा काय करतो, ते बघ काय करतो.
मग पा बारसो करचो पाळणं बिळणं खया.
पाळणा आणला ठेवला त्या हम्म त्या घुगरे केलं.
आणि पाच बायका बोलूची लागतात ना. घोगरे केलास, घोगरेच वाटतात ना पाळणे.
होय, चणे भिजत घातले आहेत. हो होय होय हो बघ.
तर मंडळीनो, आज फायनली नाव ठेवण्यात येणार आपल्या. सर <laughs>
मी सांगलंय तर नाव ठेव हा. हम्म.
काय तुम्ही ठेवणार नाही ना काय नाही, मी सांगणार त्यात नाव ठेवायचं.
नाही, शिवा शिवा पाहिजे
शिवा.
शिवाराने कोण नाही.
आपल्याला, शिवा पाहिजे.
भावानो, इथे घरात मॅटर चालू आहे कुठलं नाव ठेवायचं आणि पब्लिकने भरपूर नावं सजेस्ट केलेत.
भाऊ थांब, भाऊ थांब. फोन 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 फोन. हे बघ, हे बघ दादा बघ काय बोलतो. नाव नाव ठेवायचं, नाव ठेवायचं, नाव नाव ठेवायचं.
हे बघ, म्हणजे आईने कन्फर्म केलेलं आहे, पण घरात मॅटर चालू आहे काय नाव ठेवायचं confirm.
ए शिवा आहे आपला शिवा. ए, this is my Shiva, this is my Shiva, this is my Shiva.
पप्पा सांगते शिवा आणि आई सांगते Baban. me Baban, me Baban, तू हे माझी जाने मन.
Shiva,
Baban ह्यो
Baban.
ए शिवा.
माझो बबन आहे, चिवा बिवा कोण नाही, बबन नाही.
नाही, शिवा शिवा
<laughs>
मी सांगन तात नाव ठेवायच्या बबन.
पप्पा हे काय बोलते, काय नाव ठेवायचं?
शिवा
बघ ब बबन बोलल्या म्याव केले बबन.
<laughs> अरे व्हिडिओ चालू आहे, अशी काय बोबट आहे इकडे ह्या साईडला आहे, उजेडात आहे, उजेडात.
हे बघ बघ
परत परत
बबन बघ.
आता पप्पा तुम्ही करा. तो वरती उचलून घेतलाय म्हणून बोंब वाटतोय तो. सोडते का खाली? मी आव आव करत राहतो. तुम्ही बोला पप्पा, शिवा बोला.
शिवा शिवा.
ए बबन
ए शिवा
बबन
शिवा बेटा इधर आ जा.
बबन झोपलो पपलेत बघलो वातीत.
भाई काय नाव ठेवणार पण तुला बबन का नाव ठेवायचं हे सांग.
बबन ना मला नाव खूप आवडतं, म्हणजे असं खूप असं प्रेम वाटतं त्या नावामध्ये.
कसलं पप्पा म्हणजे तुझा बबन नावाचा कोण मित्र होता काय?
नाही मित्र मित्र ते मेले गेले खड्ड्यात आग लागले ते मित्र मित्र कोण नाही, पण माका बबन नाव खूप आवडतं, म्हणजे आपला शॉर्टकट आणि असं म्हणजे
<laughs> हो बघिलो बबन <laughs> तोंडावर बसलेला हा बबन.
तोंडावर बसलेलं नाव आहे. मी कोणाची लहान मुला दिसली तर त्यांना पण बबनच म्हणते, पोरा आपली खादा खादा हसतं.
<laughs> और भाई तुमको क्यों लग रहा है कि तुमको शिवा रखने का है?
शिवा शिवा होता है समझा.
मग शिवा तुमच्या साईडने शिवा कन्फर्म आहे आणि तुझ्या साईडने बबन.
हा आपला
बबन एक चिवा बिवा कोण नको.
आणि माझं काय नाही भाई, मी कॅमेरामॅन आहे, आपला काय विषय नाही.
शिवा.
आता बबन, बबनसाठी मग काय करायला लागेल?
बबनसाठी काय करूचा लागत नाही,
तू बा तू बबन हे शिवा बोलतील तर चालणार नाही ना भाई, त्याला समजलं पाहिजे ना.
नाही त्याला समजलं पाहिजे शिवा बिवा कोण नाही, बबन फायनल.
मी शिवा आहे, मी शिवा आहे.
मी बबन आहे. बबन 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 बबन.
पप्पा ही बबनच ठेवणार वाटते.
ब आय हे बघ बबन चावलं.
बबन फायनल करायचं. चावतो हा, चावता, ढास मारता. सोड सोड सोड, जाऊन दे जाऊन दे. स्वाहा. तुझी मांजर नाही ती उचलून खांद्यावर राहिला, खांद्यावर अजिबात राहत नाही तो.
पोर माझा धावत यायचा गदा गदा आणि पाठी चढा.
अजून ते का रुळाक टाइम लागतो
हे अजून बकरो होता ज्या ह्याच्या सुईला ना तो जोगेश्वरीवर बिल्डिंग सुईला.
जोगेश्वरीवरचा. ह्याची मंडळी ह्याची स्टोरी सांगूची पण बाकी आहे तुमका, ती आम्ही पुढच्या व्हिडिओ सांगूया.
हा सगळ्या एका सुटे समोर ना मग
वर तुमका माणूस दिसता काय आपला गोल्ड माणूस? भावांनो, आई सांगते बबन, पप्पा सांगते शिवा. आता बघूया फायनल काय होतंय. पप्पा काय ठेवायचंय
शिवा ठेवायचा आहे का म्हणजे मी सांगतोय, माझं घर आहे.
का? <laughs> हे तुझं घर नाही भाई, भावा पप्पांच्या नावावर घर आहे. आम्ही दोघांनी मॅटर केला तर दोघांना घराच्या बाहेर काढतील.
जाऊ ते का सांगते तर टॉर्च उडवा टॉर्च उडवा.
का तुडो थांब.
छाप इलो तर शिवा, काट इलो तर बबन.
आवडवा, चला उडवा, बघूया कोण जिंकते बघूया.
शिवा शिवा.
आता हा काट एक थांब दाखवतो ते.
हे बघ काट इलो हा बबन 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 हरले.
हरलात भाई, पहिल्याच खेपेला हरलात.
तो काट हा काट आहे बघ. आणि आम्ही का हात पण नाही लावलाय.
आता कोण लढणार आहे आता
ह्यो
तर आम्ही
भाई?
काट आहे
बाबांना नाव फिक्स आहे आता.
काय
आणि ह्यो छाप आहे.
हा
तो बघ, ह्यो असो काट इलेलो.
निकाल मांजरवाल्या काकीच्या बाजूने लागलेला आहे, आता आम्ही काय बोलू शकत नाही.
<laughs> माझं बोललं काकींच्या पुढे कोण काय बोलणार आहे काय? तरी परत एकदा उडवायचं आहे काय? एक चान्स
नको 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 नाही, फायनल फायनल नको.
नाही ते असं डबल डबल
<laughs> नाही, एक चान्स दे ना पप्पांना.
नाव एकदा ठेवलं जाता. नको
टॉर्च एकदा उडवला जातो.
नाही तर मग तुला कॉन्फिडन्स नाही ना की तू जिंकणार. आता हा तुक्का लागला असाच. नाही आता मी उडवणार ते, मी उडवणार ते.
नाही जाऊ दे.
भावांनो
अरे टॉर्च एकदाच उडवला जातो रे.
टॉस क्रिकेट खेळतात डाया उडवत
<laughs> पण मला पण शिवा ठेवायचा आहे ना भावांनो. आणि पब्लिकने शिवासाठी कमेंट जास्त केले.
नको. पब्लिकला म्हणावं तुमचा मत बदला, नाव बबन.
<laughs> मी बबन, मी बबन. चल आता टॉर्च उडवतो. छाप आला तर तुझा. आता चेंज, मगाशी काट होता ना, छाप आला तुझा आणि काट आला तर यांचा.
हा छाप आला तर काट आला तर
हे साहेब आपले ह्याच्यात आहेत ना, होम मिनिस्टर मध्ये ते कामाला आहेत, दिवसभर फोनवर आणि व्हिडिओ आपल्याला लाईक करत असतात.
होम मिनिस्टर मध्ये जातात ते काम.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
काट आला तर तुमचं ना शिवा.
पप्पा आता उडवतोय मी, लक्ष द्या, नाही तर ही परत फसवेल तुम्हाला. हिने हाताने कॉईन पलटी मारला, मी बघितलं स्वतः.
ए देवा शपथ नाही, स्वामी समोर बसले आहेत.
<laughs>
खोटं नाही बोलणार मी, वानेन मारेन.
हा चल, एक दोन तीन. छाप आला.
आले वेले ल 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 बबन मांजर.
भावांनो
दोन्ही पण दोन्ही वेळा मीच जिंकली.
दोन वेळा. आता तिसरी फायनल आहे भाई.
तिसरी फायर नाही नको.
नाही नाही तिसरी फायनल दे दे नाही.
दुसरी माका बसावश आहे.
आता तिसरा टॉस उडणार आहे भाई, कोण जिंकतंय फायनल बघू. पप्पा तुम्हाला काय वाटतं, तिसरा टॉस कोण जिंकणार आहे?
तिसरा टॉस काय टॉर्च आहे टॉर्च, शेवटी सांगू शकत नाही.
आता काट आला तर मी आणि छापा
हा तू काट आला, तू छाप आला तर हे आणि लाची वार आहे.
छापा आला तर शिवा
दोन जिंकलेला आहे डाव हा बंदा बंदा, कारण एकदम लक घेऊनच आलाय ना जन्माला.
मी उडवणार ते, तुम्ही पार्सलिटी करणार काय तुम्ही?
हिने पप्पा दोन्ही वेळेला हाताने हे केला. एक दोन तीन हा उडवा. हे बघ स्वतःच्या अंगावर घेतला ना छाप आला.
नाही, पण तो अंगावर पडलेला परत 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 नाही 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 बोलती पण नाही.
हरलीस ना, झाली ना बोलती पण, झाली ना बोलती पण.
तो अंग बरोबर नाही उडवलेला, तो खाली पडला पाहिजे.
आपण ना उडवतो आणि काय.
लागली रडायला लागली.
हा, पुन्हा उडव, पुन्हा उडव.
थांबा थांबा, नीट नीट उडवा नीट.
शिवा हॅलो शिवा
हे ह्याच्या डोक्याला लाव, डोक्याला लाव भाई. त्याला विचारा तुला नाव काय ठेवायचं
बाबू, तुझं नाव शिवा ना? हा हा शिवा शिवा.
हो.
हा आता बघ येवा वाटता की कोण वाटता तो.
तुझ्या मॅक्सीला लागला आता.
बघ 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 बघ.
शिवधाम शिवधाम. अले काट रे काट रे काट रे काट रे
काय खरा नाही बाबू, असा सगळा पलटीच होत.
पप्पा थांब, मला दिसत नाही कॅमेऱ्यात, स्पॉट होत नाही.
काट रे काट रे.
काटच आलाय रे भाईचा लिंबू एकदम पॉवरफुल पॉवरफुल लिंबू हिने लावलाय आतमध्ये.
शी ची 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 ची.
थांब, आतमध्ये कुठे लिंबू नाही टाईट हे केलंय ना.
नाही बाबा, लिंबूची गरज नाही,
अरे लिंब नाही रे बाबा, ती मांजर आली होती.
लिंबाची गरज नाही.
हा शेवटी मांजराला एक आखी आहे भाई.
साक्षीदार ते समोर दाखव फोटो.
विषय
विषय साक्षीदार तिकडे समोर बसले.
मग बबन नाव फिक्स आहे.
फिक्स बबन बबन
भावांनो तुम्हाला बबन नाव आवडलंय काय कमेंटमध्ये सांगा. मला तर नाही आवडलंय. ह्यांचा चेहरा उतरलाय, ह्यांना ऍडजस्ट करावं लागतंय, कारण ह्यांना दोन वेळेचं जेवण भेटणं मुश्किल होईल जर मॅटर केला नाही तर.
अरे.
<clears throat> बबन नावाने तू खुश आहेस की नाही, कसं वाटतंय तुला?
बबन नावाने भरपूर खुश आहे. बबन
पण पब्लिकने जास्त ती शिवा नावाला कमेंट केली होती.
जाऊन दे पब्लिकला म्हणा तुमचं मत बदला बाबानो, आणि माझ्या बबनला तुम्ही वोटिंग करा आणि सगळ्यांनी एक्सेप्ट करा.
<laughs> ठीक आहे, आवाज आवाज दे आता बबन.
बबन ए बबन बबन ए उची नुची पुची दिली आचू चुचूची इंग्लिश बोलायची, हा इंग्लिश बोलायची आणि खा <laughs>
इंग्लिश मीडियम मराठी मीडियम काय विषय नाही भाई.
इंग्लिश.
बबन नाव फिक्स झालेला आहे.
बबन हे बघ आता बबन आमचे असे झोपणार. हे बघ बबन झोपले, बबन झोपले, बबन झोपा.
वन साइड बबन झोपलेला आहे आपला.
बबन आणि पाणी लागत नाही.
पण भाई बबन एका साईडला आणि डॉन एका साईडला. डॉनला कोण नडूच शकत नाही भाई, कोण नडूच शकत नाही. तुला मांजराची आठवण येते की नाही?
आठवण लई आता बाबा. तो बबन दिलो म्हणून का मी माझ्या पोरा घिसरा.
रड रड जरा रड.
पो प्रत्येक टायमाक माका पोर माझ्या आठवण येता माझ्या पोराची.
रडशी लात मार.
सगळे फोटोकडे बघितलं की पोर माझा असा घरात खेळत असा वाटतं मका.
हा ना,
हा. बबन इलो तर आता थोडा थोडा आता काय कुठेतरी आता ते आपल्या मनाची समजूत घालूकच होई ना की आपल्या आता आपल्यात नाही असा.
मन हो बरोबर,
हो आता पण बबन ह्यो पोर जरा बरो हा, वसू वसू नाही हा, शांत शांत मग बरो.
शांत ना. आणि आम्ही आणलं ना म्हणजे ते का ह्याची लिटरची सवय होती, पण आम्ही आणलं त्या दिवशीपासून सुसू आणि बाथरूम एकाच म्हणजे आमच्या लिटरमध्येच केलं, बाहेर काही घाण केलं नाही.
हा काय काय नाही काय नाही.
आणि आमची लल्ली घरभर हगाण ठेवायची आणि पाय देऊन खाटी बिटी लागला तर गाळी माका हगणाऱ्या काय नाही. ही साक्षीदार.
आणि जरा जरी ट्रे मध्ये ओली रा- ती मा- वाळू दिसली किंवा रका ओली दिसली की लल्ली आतमध्ये जाणे नाही का परत तो ट्रे दिवसासून दहा वेळा बदला.
<laughs>
आता मी सकाळी ट्रे बदललं, भरून ठेवले, तो आता बदललंय मी, आता दुसरं ठेवलंय.
हा ना,
पण नाही माका वाटला बोकोवा म्हणजे काहीतरी जाऊन लगा म्हणजे सुसू वगैरे करीत काय करीत, पण नाही काय नाही गुन्हाचो हा बोको, म्हणून त्याचं नाव मी बबन ठेवलंय.
नाही बोको गुणाचो हा भाई बबन.
बबन
मी बबन, बबनचं गाणं पण आहे, तुला माहिती आहे काय?
नाही बाबा,
मी बबन मी बबन तू हे माझी जाने मन. बबनची जाने मन कुठे आहे मग?
बबनची जाणे नको बाबा, कोण हात जोडलाय.
<laughs>
एक पोर माझा गेला, आता आमका दुसरा लेडीज घरात नको. आपलं बरं आपलं पोरगो काहीतरी आपलं बसान राहा, खिडकी दाखवून ठेवलंय, खिडकीत जाता बाहेर येता.
हा ना. आणि भावांनो तुम्ही खिडकी बिडकीचं सांगताय, सगळी सेटिंग झालेली आहे, सीसीटीव्ही वगैरे म्हणजे असं सांगू नाही शकत, कारण सीसीटीव्ही कशी असते माहिती आहे ना तुला,
हो
सगळा खर्च झालेला आहे. कोण आता फक्त भेटला की तुडवायचा.
तुडवायचा.
<laughs>
एकदा सोडलं, दुसऱ्या वेळेस फक्त हिंड भेटली बस आहे, कायमची वाकडी झालं तरी चला, पण तिथे ते हद्दपार.
हम्म हा विषय विषय जाऊ दे तो विषय.
विषय नाही, विषय हार्ड आहे, जाऊ दे आता.
झाळी वेळी बसवले आपण, कोण आता झाळी फाडायचा प्रयत्न जरी केला तरी पण फाटणार नाही, हात पण लावू शकत नाही.
पाडायचा कसं, हात पण नाही लावू शकत.
आणि सीसीटीव्ही वगैरे काम पच्चीस तो अभी नामकरण हो गया है. अपना बंड्या का नाम है बबन, आणि ही बबनची मांजरवाली काकी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मालवणीमध्ये काहीतरी बोल, शिवाय घाल दोन तीन.
मालवणीमध्ये आता काय बोलतो आता, शिया बिया कोणा काय घालूच नाही. सगळ्यांनी आपला जसा माझ्या पहिल्या मांजरावरती प्रेम केला तसंच ह्या पण मांजरावरती प्रेम करा.
हां
आणि सगळे व्हिडिओ तुम्ही अगदी आनंदी आनंदात अगदी बघत राहा. तुमका जास्तीत जास्त हसवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
होय विषय, पण मला व्हिडिओ बघून हसायलाच येत नाही.
व्हिडिओ बघा, हसा घेत नाही तो तुझं मन कठोर असतं ना, म्हणून तू हसा घेत नाही.
चलो मिलते हैं अगली वीडियो में. तो लाईक करो बोल, लाईक करो, शेअर करो.
बाय. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो, काय तर करो,
लाज पण वाटत नाही. सबस्क्राईब नाही भाई, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करो, काहीतरी करो पण करो.
चलो बाय बाय. आणि आपले शेट बिझी आहेत आज, शेटची तब्येत खराब आहे म्हणून आपले शेट घरात आहेत, नाहीतर शेट फ्रेममध्ये कधी येत नाही.
आणि आता ते आमच्या फ्रेममध्ये येत नाही ते,
फ्रेममध्ये वन साइड मॅडमच असतात आपल्या.
आम्हीच असतो. हे बघ, माझं बबनला परत एकदा दाखवते थांब.
हा दाखव, काय गेलो झोपलो वाटतं.
बबन बबन हगलो अगो
भावांनो बबन नाव कसं वाटतंय तुम्हाला म्हणजे कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय.
कमेंट मध्ये सांगा,
जर आवडत नसेल तर चेंज तर नाही होणार आहे, पण तुम्ही तुमचं मत मांडू शकता.
चेंज काय होणार नाही. हे बघ बबन, बबन सर तिकडे बघ, बबन तिकडे बघ, हे बघ,
<laughs> ह्याला अजून सवय नाही आईच्या खांद्यावर फिरायची, त्याच्यामुळे तो डायरेक्ट पळायला बघतो, पण हळूहळू सवय होणार.
हे बघ, बघ बघ बघ.
आणि ही काकी अशी आहे की सवय लावते डायरेक्ट, सवयीचा विषय.
आता झोपून पण उठलो हा, आता झोपाक जाता.
झोपलो, ही काय गादी अंतरलेली आहे, झोपतलो आता. चला bye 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 करा.
चल bye बाय.
काहीतरी बोल, मंत्र बोल काहीतरी, कान मंत्र.
कान मंत्र काय बोलू? हा, सालटी गेली तरी चालात, पण रुतबा कमी होता कामा नये. बस एवढाच, बाकी काय नाही.
बांधिलकी, बांधिलकी ऑन टॉप, बांधिलकी.
बांधिलकी, बांधिलकी ऑन टॉप.
चलो बाय बाय.
हे बघ इलो धावत बांधिलकीला, हे बघ धावत इलो.
हो अरे भाय.
हे बघा, हे बघा, हे पाठीर बसा गेलो माझो लब्बलो.
<laughs>
ये बाबू, हे बघ.